कांचनबारी मार्गे नाशिक बससेवा सुरू करा, ग्रामस्थांची मागणी. कांचनबारी मार्गे नाशिक बससेवा सुरू करण्याबाबत जिल्हा वाहतूक अधिकारी कल्याणी ढगे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अंकुश सोनवणे, कणकापूरचे उपसरपंच जगदीश शिंदे, प्रवीण देवरे, किरण जाधव आदी उपस्थित होते. ही बस सुरू झाल्यास कळवण, भौरफाटा, मटाणे, वाजगाव, खर्डे, कणकापूर, बार्शी, हनुमंतपाडा, शेरी, कांचने, धोडांबे, वडाळीभोई आदी गावातील ग्रामस्थांना मोठा फायदा होणार आहे. कळवण ते नाशिक कांचनबारी मार्गे बस सेवा पूर्वीसारखी सुरू झाल्यास ग्रामस्थांना नाशिक जिल्हावर्ती ठिकाणी वेळेत पोहोचणे तसेच विद्यार्थ्यांना शिक्षण व आरोग्य सुविधा मिळण्यास सहकार्य होईल. सदर भागातून नाशिक जाणारी बस सुविधा नाही. ग्रामस्थांना आज रोजी देवळा येथे जाऊनच नाशिक बस पकडावी लागते. त्यामुळे अनेक अडीअडचणींना सामोरे जावे लागते. तरी कळवण ते नाशिक कांचनबारी मार्गे पूर्वीसारखी बस सेवा सुरू करण्यात यावी ही विनंती करण्यात आली. संबंधित अधिकाऱ्यांनी देखील येत्या आठ दिवसात सर्वेक्षण करून पुन्हा बस सेवा सुरू करण्याबाबत सकारात्मकता दर्शवली आहे. यामुळे ही बस सेवा सुरू झाल्यास ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळणार आहे. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.